नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊज स्टिचिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर काल जो व्हिडिओ टाकलेला होता त्याचंच आज जे आहे ते आपण स्टिचिंग बघणार आहोत. जे काल कटिंग केलेलं होतं त्याचं आपण फ्रंट पार्ट आणि फुल स्टिचिंग बघणार आहोत. तो व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघू शकता इथं सर्वात पहिले जो आहे तो मेन फॅब्रिक आणि अस्तर आता आपल्याला सर्व जे पार्ट आहे समोरचे त्याला जोडून घ्यायचं आहे आणि ते कसं जोडायचं ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. जे नवीन शिकणारे असणार तर त्यांनी व्हिडिओ पूर्ण लक्षपूर्वक बघा आणि ऐका सुद्धा, की जेणेकरून तुम्हाला सुद्धा ह्या छोट्या छोट्या टिप्स वापरून ब्लाऊज जे आहे ते अगदी परफेक्ट शिवता येणार आहे. तर सर्वात पहिले जे आहे ते कटोरीला आपण अस्तर जोडून घेणार आहोत. तर कटोरी जे आहे ते अस्तर आतमधल्या साईडने जोडायचं आणि त्यानंतर एक्स्ट्राचा बाहेर अस्तरच्या बाहेर जो काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक आला असेल तो कट करून घ्यायचा. आणि कटोरीला अस्तर जोडताना आपल्याला दोन्ही कटोरी जी आहे आमोरासमोर ठेवायचं, जेणेकरून आपलं अस्तर जे आहे ते म्हणजे कटोरी जी आहे ते उलट साईडने म्हणजे एकाच साईडने दोन्ही कटोरीला जो अस्तर जोडला गेला नाही पाहिजे. याच्यासाठी आपल्याला दोन्ही कटोरीचं जे आहे ते अगदी आमोरासमोर ठेवून अशा प्रकारे जोडून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपल्या कटोरीला जे अस्तर आहे ते सुद्धा इथे परफेक्ट असं जोडून घ्यायचं. त्याचप्रमाणे जो साईड पीस आहे त्याला सुद्धा अस्तर जे आहे ते आपलं व्यवस्थित परफेक्ट जोडून घ्यायचं. आणि त्यानंतर जी क्रॉसपट्टी असते तर त्याला सुद्धा आपल्याला क्रॉसपट्टीला अस्तर जे आहे ते वरच्या साईडने जोडून आतमधल्या साईडने पलटून घ्यायचं असतं. त्यानंतर आपल्याला येतो आपला पाठीमागचा आणि बाही, हे सुद्धा आपल्याला मेन आहे. तर जर तुम्हाला पाठीमागच्या गळ्या गळा जो आहे तो पलटवायचा नसेल तर तुम्ही आतमधल्या साईडने अस्तर जोडून घ्यायचं आणि गळ्याला काही वरून लेस वगैरे लावायची असेल तर तुम्ही गळा जो आहे तो पाठीमागच्या भागाचा पलटून घ्यायचा. तर अशा प्रकारे दोन्ही बघू शकता कटोरी आपल्या परफेक्ट अस्तर जे आहे ते इथे जोडून झालेलं आहे. तर आता जो साईड पीस आहे तर त्याला सुद्धा आपल्याला नेहमीप्रमाणे आतमधल्या साईडने अस्तर जोडून घ्यायचं आणि हे सुद्धा भाग जो आहे तो आमोरासमोर ठेवायचे, म्हणजे अस्तर म्हणजे एकाच साईडने जोडलं गेलं नाही पाहिजे. कारण कधी कधी आपलं शिवण्याच्या घाई गडबडच्या चक्करमध्ये कधी कधी होऊन जातं की अस्तर जे साईड पीसला एकाच साईडने जोडल्या जातात, दोन्ही साईड पीस एकाच साईडने होतात. तर असं होऊ नये तर जास्तीत जास्त असं प्लेन कपड्यामध्ये होतं. तर हा जो फॅब्रिक आहे तर हा प्रिंटेड असल्यामुळे आपल्याला लगेच ओळखून येतो, पण कधी कधी जे नवीन शिकणारे असतात तर त्यांच्याकडून चूक कधी कधी होऊ शकते किंवा लक्ष राहत नाही त्याच्यासाठी. तर प्लेन कपड्यामध्ये असं जास्त होण्याचे चान्सेस असतात. तर प्रिंटेड कपड्यामध्ये आपल्याला कारण की लवकर लक्षात येतो. तर याच्यासाठी आपल्याला लक्ष ठेवायचं आणि नंतर कारण एक काम आपल्याला डबल करायला नको. आणि त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपण एक साईड पीसला अस्तर जोडलेला आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे दुसऱ्याला सुद्धा.
तर अशा प्रकारे ब्लाऊज शिवायचं. नाहीतर आपल्याला जे आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडतो म्हणजे कटिंग करतो तेव्हाच आपल्याला हे जे समोरचे फ्रंट पार्ट आहे ते वेगवेगळे करायचे, सेपरेट करा करून आपल्याला एका एका पार्टवर अस्तर लावून ठेवायचं आणि त्यानंतर त्याला जी पिन येते ती पिन टोचून ठेवायची. म्हणजे आयतेवेळी आपल्याला फरावर फक्त अस्तर जोडायचंच काम राहतं. तर असं सुद्धा केल्याने आपलं ब्लाऊज जे आहे ते अगदी परफेक्ट शिवून होतं. तर कधी कधी मी सुद्धा घाई असेल तर तसंच करते की आपलं अस्तर म्हणजे ब्लाऊज कटिंग झाला की तेव्हा लगेच जे फ्रंट पार्ट पार्ट आहे जसं साईड पीस, कटोरी, क्रॉसपट्टी हे म्हणजे मेन फॅब्रिक आणि अस्तर एकावर एक ठेवून त्याला आतमध्ये ठेवून टाचणीने सर्वात पहिले पिनअप करते आणि त्यानंतर जे अस्तर आहे ते जोडून घेते. तर असं सुद्धा तुम्ही करू शकता. तर इथे जे आपले आहे साईड पीस त्याला अस्तर जोडून झालेला आहे. तर हा आहे आपला चाळीसच्या मापाचा ब्लाऊज की जो मी तुम्हाला कटिंग करून दाखवलेला होता. तर त्याचाच आता आपल्याला इथं फुल स्टिचिंग बघायचं आहे. म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप जशा कशा प्रकारे मी कटिंग केली आणि कशा प्रकारे हा ब्लाऊज शिवला हे सुद्धा कळा समजावं व्यवस्थित. त्यासाठी मी आता तुम्हाला हा स्टिचिंगचा सुद्धा स्टिचिंगसुद्धा कशा प्रकारे करायची की जेणेकरून तुम्हाला सुद्धा व्यवस्थित म्हणजे ब्लाऊज शिवता यायला पाहिजे, त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच बघायला मिळणार आहे. तर बघू शकता इथे आता आपल्याला क्रॉसपट्टीला सुद्धा अस्तर जे आहे ते मेन जोडून झालेला आहे आणि बघू शकता अस्तर अशा प्रकारे समोर म्हणजे वरच्या साईडने जोडून आपल्याला आतमधल्या साईडने पलटवून घेतलेला आहे आणि वरून दाबशिलाई दिलेली आहे. दाबशिलाई याच्यासाठी की आपल्या जे आहे ते कापडची फिनिशिंग व्यवस्थित यावी याच्यासाठी. तर इथे आता आपल्याला कटोरी आणि साईड पीस जोडून घ्यायचा आहे. तर बघू शकता दोन्ही पार्ट आहे अशा प्रकारे एकावर एक ठेवून आपल्याला दोन्ही भाग दोन्ही पार्ट जे आहेत ते दोन्ही जोडून घ्यायचे. तर बघू शकता इथे क्रॉसपट्टी आणि सॉरी साईड पीस आणि कटोरी, तर हे दोन्ही पार्ट आपल्याला व्यवस्थित असे परफेक्ट जोडून घ्याय जोडायचे, कारण की दोन जोडताना कधी कधी जोडल्यानंतर जे भाग आपले दोन्ही आहे ते कधी खालवर होऊ शकतात, म्हणजे एखादा वर खाली होते, तर त्याच्यासाठी आपल्याला दोन्ही व्यवस्थित हातामध्ये पकडून जोडून घ्यायचे आणि त्यानंतर सर्वात पहिले एक शिलाई लावायची आणि त्याच्यानंतर डबल शिलाईसुद्धा आपल्याला इथे मारून घ्यायची आहे. तर चाळीसच्या मापाचा ब्लाऊज असल्यामुळे इथे आता आपल्याला टक्स लावायचा आहे आणि इथे जर आपल्याला कटोरी उठल्यासारखी वाटत असेल तर नखाने थोडासा प्रेस करायचा. आणि इथे बघू शकता आता आपल्याला लावायचा इथे अडीच म्हणजे दोन इंचाचा किंवा सव्वा सव्वा दोन इंचाचा टक्स लावला तरी चालेल आणि उंचीला अडीच इंचाचा. तर अशा प्रकारे इथे टक्स लावून घ्यायचा, कारण आता हा ब्लाऊज सध्या चाळीसच्या मापाचा आहे आणि छोट्या जर मापाचा असेल तर तुम्ही दीड इंचाचा सुद्धा लावला तरी चालेल. तर इथे आता आपली क्रॉसपट्टीसुद्धा इथे अशा प्रकारे जोडून घ्यायची आहे. आणि त्यानंतर क्रॉसपट्टी जोडल्याच्या नंतर बघू शकता इथे आयपट्टी हुकपट्टीसुद्धा जोडून घेतलेली आहे. आणि त्यानंतर गळ्याला जी आपली पट्टी आहे पायपिंगची ती सुद्धा आपल्याला इथे अशा प्रकारे वरच्या साईडने लावून जे गोल आकार आहे तो गळ्याचा समोरून तिथे आपल्याला कैचीने छोटे छोटे कट्स लावून पट्टी आतमधल्या साईडने आपल्याला पलटून घ्यायची. तर अशा प्रकारे आपला फ्रंट पार्टचं जे स्टिचिंग आहे परफेक्ट तुम्हाला करून दाखवलेलं आहे. आणि बाहेर जो कापड आहे तो आपल्याला व्यवस्थित कट करा करायचा जास्त असेल तर, कारण की मग आपण कापड जे तुरप तुरपाईचा किंवा पायपिंगचा ती व्यवस्थित पलटल्या जात नाही त्यासाठी. तर अशा प्रकारे दोन्ही फ्रंट पार्टचं जे स्टिचिंग आहे ते तुम्हाला अगदी व्यवस्थित परफेक्ट करून दाखवलेलं आहे. तर अशाच प्रमाणे तुम्ही सुद्धा फ्रंट पार्ट शिवून बघा. तर बघू शकता कटोरीचे व्यवस्थित बसलेली आहे दोन्ही कटोरे आणि फिटिंग म्हणजे फिनिशिंगसुद्धा आपली परफेक्ट आलेली आहे, गळासुद्धा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि जे कोणी नवीन शिकणारे असणार तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा व्हिडिओ पाहून असेच छान छान परफेक्ट ब्ला ब्लाऊज जे आहे ते अगदी सोप्या पद्धतीने शिवता येणार. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.